सात चोरीच्या मोटरसायकलींसह रेकॉर्डवरील आरोपी अटकेत, चार लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलिसांची कारवाई. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपीस अटक करत शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं एकूण सात चोरीच्या मोटरसायकलींसह चार लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईतून एकूण सात गुन्हे उघडकीस आले असून संबंधित पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्यांची नोंद झाली आहे. वरदविनायक कार्यालय, तारदाळ, तालुका हातकणंगले येथून मोटरसायकल चोरीची घटना घडली होती. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी प्रशांत केशव माने, राहणार पेटवडगाव, तालुका हातकणंगले यांनी तक्रार केली होती. गुन्हे शोध पथकातील अंमलदार आयुब गडकरी यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी आलिम इम्तियाज गादड, वय वीस, राहणार जांभळी, तालुका शिरोळ याला तारदाळ कमानीजवळ सापळा रचून अटक करण्यात आली. चौकशीत त्यांना कोल्हापूर, हातकणंगले, जयसिंगपूर, शाहूपुरी व कर्नाटकातील रायबाग, बेळगाव येथून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. या कारवाईसाठी वरिष्ठ अधिकारी यांचं मार्गदर्शन लाभलं. गुन्हे शोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, स्वाती जुगर, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, अर्जुन फातले, रवींद्र महाजन यांनी ही कारवाई केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जुगार करीत आहेत.